सोनी मराठीवरील आपली लाडकी मालिका तुझं माझं सपान आणि या लाडक्या मालिकेतील लाडकी जोडी वीरू आणि प्राजक्ता आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारूया त्यांच्या होळीच्या आठवणी काय आहेत.
खरं तर प्रत्येक होळी आजपर्यंत एक नवीन आठवण देऊन गेली आहे. काही मोजक्या आठवणी आहेत. खरं तर जास्तीत जास्त म्हणजे गावाकडं ज्यावेळेस लहान होतो, गावाकडं होतो त्यावेळेला सगळं होळी रंग वगैरे खेळून झाल्यानंतर, पाणी वगैरे खेळून झाल्यानंतर आमच्याकडे एक डॅम आहे, मन्याड धरण म्हणून. तर आम्ही तिकडं जायचो मस्तपैकी, जरा वाहतं पाणी असायचं तिथं आंघोळी वगैरे करणं, हे सगळं ह्या गोष्टी खूप ध्यानात आहे. अजूनही ते व्हिज्युअल्स दिसतात डोळ्यासमोर आणि त्या गोष्टी मिस करतो जरा.
लहानपणीची होळी वेगळीच असते, कारण आपण सुसाट सुटतो होळी खेळण्यासाठी. 5-6 दिवस आधीपासून वेट करत असतो, होळी कवा येते, होळी कवा येते. पण जेव्हा मी तालमीत गेले तेव्हापासून तालमीतली होळी जरा वेगळी आहे आमची. आम्ही बलून्स वगैरे सर आम्हाला द्यायचे, तर आम्ही पाण्याने खेळायचो होळी भरपूर, म्हणजे वस्तादांच्या अंगावर बी बलून फोडायचो. मस्त मस्त होळीच्या नावाखाली निबार आम्ही मजा केली. पण तो दिवस सोडून जी पुढच्या दिवशी प्रॅक्टिस व्हायची ना, आहा! घामच निघायचा आमचा तेव्हा. अशी गोड आठवण आहे.
पण होळी म्हटलं की दंगा आला, मजा मस्ती आली, असे काही किडे आले, असे काही किडे किस्से दंगा केलाय का?
नाही, होळीला काही किडे वगैरे नाही केले, पण नकळत एक माझ्या हातनं असं झालं होतं की मी मैत्रिणीला कलर लावायला गेलते आणि त्यांच्या घरात पाहुणे आलते समथिंग आणि आपलं असतं ना ते पाणी वतलं की सुटायचं, तसंच झालं. पण ती नसता त्यांच्या घरातले पाहुणे आले आणि त्यांच्या अंगावरती उधळला गेला रंग. तो पण पावडरचा नव्हता, मस्तपैकी लिक्विडचा होता. नव्या कोऱ्या साडीवरती चांगले रंगीबिरंगी उडवून आलते. मी सुसाट घरला पळत गेलते लहानपणी.
मी होळीचं सगळं आटोपलं आमचं, खेळून वगैरे आंघोळ वगैरे करून आलो आणि मळ्यात गेलो. मळ्यात गेल्यावर काय आमचे गाई बैल वगैरे सगळे, आम्ही पाणी घेतलं, पाण्यामध्ये शेण मिक्स केलं आणि मी आणि माझा भाऊ आमचीच होळी चालू. आम्ही ते शेणाचं पाणी एकमेकाच्या अंगावर फेकतोय आणि त्यांनी माझ्या रस्त्यावर त्यांनी माझ्या अंगावर पाणी फेकलं. मी बाजूला झालो. एक बाईकवाला येत होता व्हाईट शर्ट घालून, जे काही त्याच्या अंगावर पाणी उडालं, आम्ही जे पळालो. नंतर मग सगळे काका वगैरे आमचे आले, मग ते तो माणूस जरा किरकिर करायला लागला, ते सगळं सॉल्व्ह झालं. आणि हॉस्टेल, मी मिलिटरी हॉस्टेलमध्ये शिकलेलो आहे, सो तिकडं भन्नाट भयंकर आठवणी आहे. आम्हाला ना एक असा टबसारखा एक लोखंडाचा असा बॉक्स दिला जायचा, ज्याच्यात आम्ही कपडे वगैरे धुवायला टाकायचो. मोठा बॉक्स होता असा चांगला, एवढी हाईट होती आणि भरपूर मोठा होता. तर होळीच्या दिवशी आम्ही तो बॉक्स घ्यायचो, डायरेक्ट बाथरूममध्ये नेऊन नळाखाली लावायचा, अर्ध्याच्या वर भरायचा. कलर तर काय अलाउड नव्हते. सो काय करायचं, जेवढे पण हॉस्टेलवरचे मुलं आहेत सगळ्यांचे पावडरचे डबे एका ठिकाणी आणून ठेवायचे. सगळ्यांकडे ज्यांच्या ज्यांच्याकडे इंक बॉटल आहे सगळी इंक एका बकेटमध्ये जमा करायची. ती बकेट त्या पाण्यात ओतायची आणि एकेकाला घ्यायचं, 3-4 जणांनी पकडायचं, बुचकळून काढायचं आणि त्याच्या अंगावर पावडरचा एक डब्बा टाकायचा. अशा प्रकारे आमची होळी व्हायची मिलिटरी स्कूलला.
आता तुम्हा दोघांसाठी प्रश्न आहे. होळी म्हटलं की रंग आले, तर प्राजक्ता वीरूसाठी कुठला रंग देऊ इच्छिते आणि तो का, आणि वीरू प्राजक्तासाठी कुठलाही रंग सांगणार आहे आणि का?
मी त्याला निळा रंग देईन. निखळ मनाचा आहे तो आणि आभाळा एवढी त्याची माया आहे. निळा रंग जेवढा स्वच्छ आहे, जेवढा सुंदर आहे, तसा तो आहे एकदम मोठ्या मनाचा. त्यामुळे मी त्याला निळा रंग देईन.
हाय हां, मी प्राजक्ताला हिरवा रंग देईल, कारण हिरवा म्हटलं की निसर्ग आला आणि निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला काही गोष्टी अशा फील होत्या की निसर्ग आपल्याला समजून घेतोय, आपल्या म्हणजे एक थेरपी आहे आपल्यासाठी. सो प्राजक्ता अशी आहे की जी प्रत्येकाला समजून घेते आणि त्या पद्धतीनं त्याला समजावण्याचा प्रयत्न करते, त्याच्या पुढच्या वाटचालीस त्याला मदत करते. सो मी प्राजक्ताला हिरवा रंग देईल.
धन्यवाद. Thanks a lot, तुम्ही वेळात वेळ दिलात. Thanks a lot.